ZAM ZAM news इंडियाच्या बातमीचा दणका, अखेर महापालिका हल्ली, प्रभाग 9चे नूतन नगरसेवक घटनास्थळी, मजबूत झाकण बसवले. ZAM ZAM न्यूज इंडियाने धाडसाने उचललेल्या जनहिताच्या बातमीनंतर सोलापूर महानगरपालिकेची झोप उडाली होती. अक्कलकोट रोड, हैदराबाद रोड दरम्यान मुस्लिम जुना जडेसाब कब्रिस्तान समोर असलेल्या धोकादायक ड्रेनेज चेंबरवर तात्काळ झाकण बसवण्यात आले. मात्र काही दिवसांतच हे झाकण पुन्हा तुटल्याने महापालिकेच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा गंभीर प्रकार उघडकीस आला होता. या संपूर्ण प्रकरणाची ZAM ZAM न्यूज इंडियाने काल सविस्तर बातमी प्रसारित करताच प्रशासनासह लोकप्रतिनिधींमध्ये हालचाल सुरू झाली. प्रभाग क्रमांक 9चे नूतन नगरसेवक शेखर पांडुरंग इगे आणि नूतन नगरसेविका पूजा श्रीकांत वाडेकर यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली. दोन्ही नगरसेवकांनी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत ड्रेनेज चेंबरचे झाकण तातडीने बदलून मजबूत व दर्जेदार झाकण बसवण्याचे आदेश दिले. केवळ तात्पुरत्या उपाययोजनांकरता भविष्यात अपघात होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या. या ठिकाणी यापूर्वी मोठा खड्डा पडून अवजड वाहने, दुचाकी, चारचाकी आणि पादचाऱ्यांसाठी जीवघेणा धोका निर्माण झाला होता. निकृष्ट साहित्यामुळे झाकण पुन्हा फुटल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत होता. अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधींनी वेळेत दखल घेऊन काम हाती घेतल्याबद्दल नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. दरम्यान याआधी पत्रकार जाकीर हुसेन हुंडेकरी यांनी प्रसंगावधान राखत स्वतः पुढाकार घेऊन खड्डा झाडांच्या फांद्यांनी चिन्हांकित केला होता, त्यामुळे संभाव्य मोठा अपघात टळला होता. या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की माध्यमांचा आवाज म्हणजे जनतेचा आवाज. ZAM ZAM न्यूज इंडिया बोलेल तर प्रशासन हलतेच. मात्र आता नागरिकांची स्पष्ट मागणी आहे की अशी कामे केवळ दबावाखाली नव्हे तर कायमस्वरूपी आणि दर्जेदार व्हावी.
अन्यथा जनांदोलन अटळ असल्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. लोकहिताची दखल घेऊन तातडीने कारवाई केल्याबद्दल नगरसेवक शेखर इगे व नगरसेविका पूजा वाडेकर यांचे नागरिकांकडून स्वागत व शुभेच्छा व्यक्त होत आहे. Bureau report, ZAM ZAM news India.
आणि भरघोस मताने तुम्ही निवडून आल्याबद्दल मी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. मला एक सांगायचं आहे की साहेब, ही नेहमी अशी घटना घडत असते, कदाचित मोठा अपघात झाला तर याच्यात कोण आहे याचे जिम्मेदार?
धन्यवाद साहेब. तर कसं आहे, या रोडला वाहतुकाचे प्रमाण जास्त आहे आणि जड वाहतूक इथं जास्त प्रमाणात आहे.
बरोबर आहे.
त्या कारणानं मी झोन अधिकारी 3 नंबरचे बक्षी साहेबांना सांगितलेलं आहे की साहेब, इथं झाकण तुम्ही बसवता ते लो क्वालिटीचं असते, तुम्ही चांगल्या पद्धतीने, तुम्ही उत्कृष्ट पद्धतीने असते, चांगलं बीड तर तुम्ही टाका जुन्या पद्धतीने, जे असेल जुनं असलं तरी चालेल साहेब, पण जुना तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्ही टाकेल तर एकदम व्यवस्थित राहील आणि कोणाला नागरिकांना त्रास होणार नाही, चांगल्या पद्धतीनं ते सुरक्षित राहील आणि लोकांचा बी आरोग्याला व्यवस्थित राहील. या हिशोबाने सांगितलं साहेबांनी. तातडीनं आता बसून घ्या लागलो आम्ही इथं थांबून समोर आणि नागरिकांचा पण आता जाता येता प्रतिसाद चांगला मिळाला की व्यवस्थित काम व्हायला लागलं म्हणून.
मग हे नियोजन जे आहे आता हे फिक्स होणार का जर परत पुढे काहीतरी घटना घडणार आहे याच्यावर?
नाही नाही, 100% आता बीडचं टाकलेलं आहे, फिक्स होणार आहे. आता याच्या पुढे काय सुद्धा होणार नाही. आणि ऑलरेडी साहेबांना सांगितलेलं आहे की इथं चेंबरचे या रस्त्याला जेवढे चेंबर आहेत सगळे नवीन दुरुस्तीला घ्या आणि नवीन बीडचे टाका व्यवस्थित, म्हणजे याच्या पुढे कुठलाही घटना होऊ नये आणि कोणालाही काही सुद्धा अडचण होऊ नये या पद्धतीने आम्ही दोनच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, त्या पद्धतीने करणार आहेत असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि करणार आहेत त्यांनी.
आपण काय बोलता साहेब या संदर्भात?
आता ज्यावेळेस
आपण या भागातले नगरसेवक आहे, आपण या भागातून निवडून आल्याबद्दल प्रथम आपल्याला शुभेच्छा देतो मी आमच्या ZAM ZAM NEWS INDIA चॅनलच्या माध्यमानुसार.
thank you.
हे नेहमी ही घटना घडत असते आणि नेहमी हे जे झाकण तुटत असतो निकृष्टपणे आणि हलक्या दर्जाचे जे झाकण असतो त्याप्रमाणे हे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी काम करतात, याकडे आता आपण कोणत्या पद्धतीने लक्ष देणार?
सर्वप्रथम प्रभाग 9 मधील हा जो रस्ता आहे प्रामुख्याने हा हायवेचा रस्ता आहे, त्याच्या पद्धतीने या रस्त्यावर असंख्य घटना ज्या घडलेल्या आहेत त्याच प्रामुख्याने आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलो आहोत.
बरोबर,
त्यामुळे आम्ही आमदार साहेबांच्या असू देत किंवा महापालिकेच्या महापौर उपमहापौर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही इथे चांगलं काम करण्याच्या पद्धतीने करणार आहोत आणि त्याच पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं काम इथं व्हावं आणि या हायवेला एक ऍक्सिडेंटल रोड जो समजला जातो तो न समजला जाता तिथे जास्तीत जास्त लक्ष आम्ही प्रभाग 9 मध्ये या रोडला देणार आहोत.
बरोबर आहे. ओके, या भागातले नगरसेवकांनी याकडे जातीने लक्ष दिलेले आहे, मी त्यांचे अभिनंदन करतो. आणि मोठा अपघात ते टाळलेले आहेत. हा एवढी मोठी घटना जर घडत असेल तर महानगरपालिकेचे अधिकारी साहेब आपण निवडून आलेले आहेत. यापूर्वी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अजिबात लक्ष दिले नाही. अनेक निवेदने दिली, तक्रारी दाखल केली, आमच्या चॅनलच्या माध्यमानुसार तक्रार केली, तरी सुद्धा म्हणजे एक त्याला काय म्हणतात, एका घमंडीसारखे सुरू असल्यासारखे हे अधिकारी लोक करत होते. त्यांच्या बाबत आपण काय आता कंट्रोल करणार का नाही याबाबत?
100% त्यांच्यावर लगाम ही आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही लावूच आणि त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने काम करून घेऊन या प्रभाग 9चा विकास आम्ही करणार आहोत.
ओके, अभिनंदन साहेब, thank you, thank you. नागरिकांना सहकार्य केल्याबद्दल, आपण जातीने लक्ष दिल्याबद्दल मी आमचे मित्र आणि नगरसेवक निवडून आलेले या भागातून मी त्यांना खूपच अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि तुम्ही असेच कामे करा ही माझी विनंती आहे. धन्यवाद, शुक्रिया, शब्बखैर.
Thank you sir.